नमस्कार, आज आपण द, ड, व, ग, ऐ आणि दोन मात्रे पाहणार आहोत. पहिलं अक्षर आहे द. पहा, हे चित्र कशाचं आहे? हे चित्र तुम्ही पाहिलं असेल. हे चित्र आहे दगडाचे. The, the वरून शब्द तयार होतो दगड. आता पहा, हे कशाचं चित्र आहे? अंक आहे याच्यामध्ये दोन, म्हणजेच दोन हा शब्द द या अक्षरावरून सुरू होतो. आता आपण ड हे अक्षर पाहूया. हे चित्र कशाचं आहे? तुम्ही पाहिलं असेल, या चित्रामध्ये आपल्याला डबा दिसत आहे. तर ड या अक्षरावरून डबा हा शब्द तयार होतो. आता पहा, हे चित्र कशाचं आहे? डेरा. तर थंड पाणी होण्यासाठी आपण डेरा वापरतो. तर ड या अक्षरावरून डेरा हा शब्द तयार झालेला आहे. आता आपल्याला या द ला काय करायचं आहे? गोल करायचं आहे आणि ड ला चौकोन करायचं आहे. पहा, बदक या शब्दातील ड ला मी गोल केलेला आहे. त्यानंतर पहा, दमट या शब्दातील द ला या ठिकाणी गोल केलेला आहे. आता ड या अक्षराला चौकोन करायचा आहे. डोह या शब्दातील ड या अक्षराला मी चौकोन केलेला आहे. त्यानंतर पहा, कडकडाट या शब्दातील ड या अक्षराला या ठिकाणी मी चौकोन केलेला आहे. पहा, आता आपण व हे अक्षर पाहणार आहोत. व हे चित्र कशाचं आहे? वजन. कशाचं चित्र आहे? वजनाचं. व या अक्षरावरून वजन हा शब्द तयार झालेला आहे. आता आता हे चित्र कशाचं आहे पहा. हे चित्र आहे वावटळाचं, म्हणजे व या अक्षरावरून वावटळ हा शब्द तयार झालेला आहे. आता आपण पुढील अक्षर पाहणार आहोत ग. हे चित्र कशाचं आहे? कशाचं चित्र आहे? गाजर. म्हणजेच ग या अक्षरावरून गाजर हा शब्द तयार झालेला आहे. आता पहा, हे चित्र कशाचं आहे? गवत. कशाचं चित्र आहे हे? गवताचं. म्हणजेच ग या अक्षरावरून गवत हा शब्द तयार झालेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला? व या अक्षराला गोल करायचा आहे आणि ग या अक्षराला चौकोन करायचा आहे. आता पहा, वारा या शब्दातील व या अक्षराला मी गोल केलेला आहे. त्यानंतर पहा, वसुधा या शब्दातील व या अक्षराला गोल केलेला आहे. आता गाळ या शब्दातील ग या अक्षराला चौकोन केलेला आहे मी. त्यानंतर पहा, गळणे या शब्दातील ग या अक्षराला मी चौकोन केलेला आहे. आता पुढील अक्षर आपण पाहणार आहोत ऐ. हे कशाचं चित्र आहे? आयरन. म्हणजेच ऐ या शब्दावरून आयरन हा शब्द तयार झालेला आहे. आता पहा, आपण दोन मात्रे म्हणजेच दोन मात्राची ओळख करून घेणार आहोत. पहा, दोन मात्रा या अशा पद्धतीने दोन मात्रा या अक्षराच्या डोक्यावरती द्यायच्या असतात. आता आपण जे अक्षरे शिकलीत त्यातील पहिलं अक्षर आहे द. आता या द ला या ठिकाणी आपण दोन मात्रा देऊया. द ला दोन मात्रा दिल्यानंतर त्याचा उच्चार होतो दै. आता पुढील अक्षर आहे ड. ड ला या ठिकाणी आपण आता दोन मात्रा देऊया. ड ला दोन मात्रा दिल्यानंतर त्याचा उच्चार होतो डै. व या अक्षराला आता दोन मात्रा देऊया. व ला दोन मात्रा दिल्यानंतर उच्चार होतो वै. पुढील अक्षर आहे ग. ग ला दोन मात्रा देऊन पाहूया. ग ला दोन मात्रा दिल्यानंतर त्याचा उच्चार होतो गै. आता या दोन मात्रा.
दोन मात्रे शब्द वाचन. कैची, कैदी, कैरी, खैर, चैन, दैव, दैना, नैना, पैज, पैदा, पैसा, बैल, भैया, मैदा, मैना, वैरी, सैर, सैल, वैरण, थैमान, दैवत, पैठण, पैदास, बैठक, वैभव. नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आम.